आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं औचित्य साधून भारताची आघाडीची ट्रॅव्हल एजन्सी जॉय एन् क्रू मराठी आणि हिंदी चित्रपटक्षेत्रातील सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर यांना त्यांचे ब्रँड अम्बॅसडर म्हणून नियुक्त केल्याची घोषणा अभिमानाने केली आहे. एका अनोख्या प्रवासाचा अनुभव देण्याच्या त्यांच्या वचनबद्धतेचाच एक भाग म्हणून जॉय एन् क्रूने #WeBhatakNareची सुरुवात केली, ज्यात खास करून महाराष्ट्रातील पर्यटकांना डोळ्यांसमोर ठेवून टूर पॅकेजेस बनवलेली आहेत. या पॅकेजेसमध्ये स्कॅन्डिनेव्हिया, युरोप, केनिया, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि जपान ही ठिकाणे कव्हर केली जातात, ज्यात राहणं, जेवण, साईटसीइंग यांच्या बरोबर मराठी पर्यटकांच्या सोयीसाठी मराठी बोलणाऱ्या टूर मॅनेजरची सुविधाही देण्यात येते. #WeBhatakNareच्या माध्यमातून जगभरात प्रवास करणाऱ्या मराठी पर्यटकांना एक आरामदायी आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अनुभव देण्याचा जॉय एन् क्रूचा प्रयत्न असेल. या विशेष सहभागाबद्दल बोलताना जॉय एन् क्रूच्या संस्थापिका प्रज्ञा अधिराज म्हणाल्या, आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अमृता यांना आमच्या ब्रँड अम्बॅसेडर बनवण्याचा आमचा निर्णय खूप अर्थपूर्ण आहे. त्या आजच्या आधुनिक स्त्रीचं प्रतिनिधित्व करतात. त्यांची क्रियाशीलता, कामाबाबत त्यांची असलेली उत्कटता आणि नेहमीच काहीतरी नवीन करण्याची त्यांची ऊर्जा इतरांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा मनोरंजन क्षेत्रातला प्रवास आणि त्यांचं पर्यटनावरचं प्रेम यांमधून जॉय एन् क्रूने केलेली त्यांची निवड किती अचूक आहे, हेच सिद्ध होतं. आमचा हा ठाम विश्वास आहे की त्या जास्तीत जास्त पर्यटकांना, खास करून महिलांना, आत्मविश्वासाने आणि शानदारपणे नवनवीन जागांना भेटी देण्याचा आनंद अनुभवण्यासाठी प्रोत्साहित करतील.
नमस्कार, मी आहे अमृता खानविलकर आणि आज मी माझ्या घरी आली आहे, पुण्यात आली आहे आणि आज मी इथे जॉय आणि क्रू ही जी एक एजन्सी आहे यांच्यासोबत मी त्यांची ब्रँड अम्बॅसेडर झाली आहे. जॉय आणि क्रू ही एक अत्यंत आगळी वेगळी अशी ट्रॅव्हल एजन्सी आहे, ज्याच्यामध्ये अतिशय सुंदर क्युरेटेड, म्हणजे तुमच्यासाठी खास डिझाईन केले गेलेल्या टूर्स तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत आणि अगदी वेगवेगळे देश तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. अगदी स्कॅन्डिनेव्हियापासनं, केनियापासनं ते अगदी स्वित्झर्लंड, मग युरोप, तुम्हाला जे हवंय ते इथे तुम्हाला प्रॉपरली क्युरेट करून दिलं गेलं जाईल. एवढंच नाही तर आमच्याकडे सिनियर सिटीजन्ससाठी सुद्धा उत्कृष्ट टूर्स प्लॅन आम्ही करतो इकडे. माझं हे पहिलं वर्ष आहे आणि आत्ताच मी 4 टूर्स वरती जाणार आहे. स्कॅन्डिनेव्हिया, केनिया, त्याच्यानंतर स्वित्झर्लंड आणि मग जपान, आणि अशी अत्यंत आगळ्या वेगळ्या अशा टूर्स या लोकांनी प्लॅन केल्या आहेत. So here's looking forward to a great future with them.
Join व्हायचं.
एकतर मेन मोटो आहे जो आमचा ऍक्च्युली हॅशटॅग सुद्धा आहे, We BhatakNare हा आमचा हॅशटॅग आहे. सो बस भटकंती, खूप वेगवेगळ्या गोष्टी एक्सपिरियन्स करणं, वेगवेगळी लोक, वेगवेगळे ऑडियन्स जे आहे ते एक्सपिरियन्स करणं हा माझा मोटिव्ह आहे.